या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, जवळपास अर्धा एपिसोड त्यांनी इथे हाच दिलेला आहे आणि तो म्हणजेच की इथे आता कबड्डीच्या मॅचचा. तर सुरुवातीला टीम धुरळा आणि त्याचबरोबर टीम झुंज यांच्यामध्ये कॉम्पिटिशन होणार असते. आता टीम धुरळा ही असते Kamali ची टीम बी अन्नपूर्णा कॉलेजमधून, तर टीम दुसरी असते झुंज. तर आता ह्या दोन टीममध्ये इथे मॅच होणार असते. तर हा लाईव्ह प्रोग्राम किंवा व्हिडिओ कॉलद्वारे इथे ऋषीला साहेबा दाखवण्याचं काम करत असतो. आता तेवढ्यातच तिथे राधिकासुद्धा आलेली असते आणि राधिका तिथे आल्यानंतर ही टीम ते दोघेसुद्धा एन्जॉय करत असतात. त्याचबरोबर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो राजन हे त्या दोघींना शोधण्यासाठी जीवाचं रान करत असतो. तो म्हणत असतो, काय करू मी, त्या दोघी मला कुठे सापडतील, कुठे असतील त्या दोघी, आत्तापर्यंत त्या दोघींना शोधण्यासाठी का नाही मी कष्ट घेतले, का नाही मला त्या आत्तापर्यंत दोघी सापडल्या, कुठे असतील त्या दोघी, ठीक तर असतील ना. म्हणूनच राजन अस्वस्थ झालेला असतो. तिथे बाजूलाच एक घर असतं आणि त्या घराच्या कठड्यावरच तिथे राजन बसलेला असतो. आज खूप जास्त आठवण येत असते ती त्याला त्याच्या आईची. तर आता लगेचच आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो, अन्नपूर्णा इथे सदानंद आजोबांना सूप भरवत असते. सूप भरवत असतानाच इथे अन्नपूर्णा म्हणत असतात, काय हो तुम्हाला माहिती ना आपला राजन कुठे गेलेला आहे? तर तर आपला राजन आपल्या इथे नातीला आणि त्याच्या बायकोला शोधायला गौरीला सिद्धटेकला गेलेला आहे. तेवढ्यातच राजनचा कॉल येतो. अन्नपूर्णा म्हणत असतात, बोल ना राजन बाळा, का काय झालेलं आहे, तू ठीक तर आहेस ना? तेव्हाच इथे आता राजन म्हणत असतो, आई मला कळत नाही ग, इथे देव आपली कोणती परीक्षा बघतोय आणि काय होतंय ते. तुला एक गोष्ट सांगू का, मी आज तब्बल दोन दिवस झालं सगळीकडे शोध शोध शोधतोय, पण मला अजून कुठेच कसलाच पत्ता लागला नाही. मला तर आता एकदमच हरल्यासारखं आणि थकल्यासारखं इथे वाटत आहे बघ. तेव्हाच इकडे आता अन्नपूर्णा अरे इथे राजनला आधार देण्याचं आणि समजावण्याचं काम करतात. त्या म्हणत असतात, हे बघ, असं हतबल होऊ नकोस आणि एवढं स्वतःला गळून गेल्यासारखं किंवा हरल्यासारखं तू इथे समजू नकोस. तू माझं म्हणणं तरी ऐकून घे, मी काय म्हणते ते. त्यावरच आता इकडे तो म्हणत असतो, आई तुझं सगळं बरोबर आहे गं, पण मला खरं सांगू का, खूपच जास्त काळजी आणि टेन्शन वाटत आहे. त्या दोघी ठीक तर असतील ना, त्या बऱ्या तर असतील ना, याच विचारामुळे मला जास्त काळजी वाटत आहे. त्यावरच आता इकडे अन्नपूर्णा म्हणत असतात, हे बघ राजन, तू नको काळजी करूस, त्या नक्कीच दोघीसुद्धा सापडतील आणि नक्कीच सगळं व्यवस्थित होईल, मला खात्री आहे. असं बोलल्यानंतर आपण पाहतो की आता राजनला आधार देण्याचं काम इकडे अन्नपूर्णाने केलेलं असतं. त्याचबरोबर त्या म्हणतात, हे बघ तुला एक गोष्ट सांगू का मी, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की आता तू सिद्धटेकला जाऊन तर पोहोचलास ना, तिथेच तुला आबासुद्धा भेटलेले होते. मग जर तुला तिथेच आबा भेटलेले असतील तर मग त्या दोघीसुद्धा तिथेच असतील ना, त्यामुळे तुला काळजी करण्याचं गरज नाही आहे. त्यासोबत हे बघ, त्या आई अंबाबाईवर पूर्ण विश्वास आहे आणि माझी खात्री आहे की नक्कीच इथे त्या आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच येतील, असं इथे आता ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आपण पाहतो की आता अन्नपूर्णा सदानंद आजोबांना सांगत असतात, तुम्ही बघितलं ना, आपला राजन इकडे गावाकडे जाऊन पोहोचलाय, पण तो खूप हतबल झालाय हो. तेव्हाच आता सदानंद आजोबांना तर माहिती असतं की त्यांची नात इथेच आहे आणि त्यांची नात इथेच असल्या कारणाने ह्या सगळ्या गोष्टी इथे होत आहेत. त्याचबरोबर राजन जिला शोधायला तिकडे गेलेला आहे ती ती नात इथेच आहे, आपल्या घरी आपल्या जवळ आहे असं सुद्धा इथे त्यांना वाटत असतं. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण इकडे पाहतो की आता अन्नपूर्णा म्हणत असतात, हे बघा तुम्हाला लवकर बरं व्हायचंय आणि तुम्ही बरे झाल्यानंतरच सगळ्या काही गोष्टी इथे व्यवस्थित होणार आहेत. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू, माझीसुद्धा खात्री आहे की नक्कीच आपल्याला इथे आपली नात आणि आपली सून राजनची बायको नक्कीच भेटेल, राजनचा आनंद नक्कीच परत येईल, असं इथे अन्नपूर्णा आजोबांना समजावून सांगण्याचं काम करत असते. तेव्हा आजोबांना तर आनंद झालेलाच असतो, पण आता अन्नपूर्णा म्हणतात, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का आणखी एक महत्त्वाची म्हणजे की काही जरी झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट आपल्याला करायची आहे, राजनच्या पाठीमागे आपल्याला खंबीरपणे उभा राहायचं आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आपल्याला राजनला हरू द्यायचं नाही आहे किंवा तो इथे खचला नाही पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्यात. तुम्ही हे सूप पटापट संपवून घ्या बरं, आणि संपल्यानंतरच तुम्हाला ताकदसुद्धा येणार आहे आणि तुमच्या येणाऱ्या मोठ्या नातीचं तुम्हाला कौतुक, त्याचबरोबर तिचे लाड करण्यासाठी लवकर बरंसुद्धा व्हायचं आहे ना, असं आता इकडे अन्नपूर्णा बोलत असतात. त्याचबरोबर आपण आता इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की साहेबा इथे कमळीच्या टीमला इन्स्ट्रक्शन्स देत असतात. त्याचबरोबर इथे ते म्हणत असतात, आता मुलींनो काही जरी झालं तरीसुद्धा ताकद लावायची आणि ताकद लावूनच इथे शर्तीनं लढायचं आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा आपण जिंकलो पाहिजे ही गोष्ट लक्षात ठेवायची, समजलं तुम्हाला? त्याचबरोबर आता Kamali म्हणत असते, हो सर, तुम्ही अजिबात अजिबात काळजी करू नका. त्याचबरोबर आम्ही अगदीच एकजुटीने आणि एकमताने खेळू. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट साहेबा म्हणत असतो, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही जरी झालं ना तरीसुद्धा हरायचं नाही, तर फक्त आणि फक्त इथे लढतच राहायचं. आता लगेचच इकडे तुमच्या कोचला मी फोन लावून देतो असं म्हणून साहेबा आता ऋषीला कॉल लावून देत असतो आणि तेव्हाच इकडे ऋषी कॉलवर बोलत असतो. आता ऋषी म्हणत असतो, हे बघा गर्ल्स, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, व्यवस्थित बिनधास्त पद्धतीने खेळायचं. त्याचबरोबर आता तुमच्यासमोर खूप साऱ्या टीम्स इथे खेळायला आहेत, पण तुम्हीसुद्धा अगदीच छान पद्धतीने खेळायचं आहे. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून बेस्ट लक असं म्हटल्यानंतर इकडे सगळ्या मुली, सगळ्या गर्ल्स इथे आता ऋषीला thank you म्हणत असतात. त्याचबरोबर Kamali म्हणत असते, ऋषी सर तुम्ही काळजी करू नका, आम्ही जिंकूनच येणार बघा आणि आम्ही अगदी मन लावून सगळं काही करणार आणि व्यवस्थितच खेळणार असं आता इकडे Kamali बोलत असते. तेव्हा ऋषी म्हणत असतो, ठीक आहे, बेस्ट लक, आता तयारी करा, आता मी फोन ठेवतो असं म्हणून आता इकडे फोन ठेवल्या ठेवण्यात आलेला असतो. तेव्हाच आता साहेबा म्हणत असतो, हो चला. इकडे लगेचच Kamali आणि त्यासोबत आता निंगीच्या टीमला ही लोकं बोलवणार असतात आणि तेव्हा ऋषीने हा फोन ठेवलेला असतो. तर आपण पाहतो की आता ऋषीला सुद्धा तेवढीच एक्साइटमेंट असते की आता काही जरी झालं तरीसुद्धा कमळीला इथे फायनल राऊंडमध्ये त्याला जायला पाहायचं असतं आणि इथे कमळीची जिद्द, चिकाटी, त्याचबरोबर तिची ती खेळण्याची पद्धत, ह्या सगळ्या गोष्टी ऋषीला माहिती असतात आणि त्यामुळेच इथे तो ह्या मुलींना आणि ह्याच टीमला प्रोत्साहन देत असतो. आता इकडे कमळीला सुद्धा माहिती असतं, पण तिला आता ऋषी सरांची प्रचंड आठवण येत असते. तिचं असं म्हणणं असतं, ऋषी सरांनी शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला साथ दिली आणि ऋषी सरांनी शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला साथ देऊन सुद्धा इथे ह्या गोष्टी अशा झालेल्या आहेत. म्हणजे ह्या शेवटच्या क्षणाला इथे ऋषी सर आपल्याबरोबर असायला हवे होते असं तिचं इथे म्हणणं असतं. पण प्रेक्षकांनो होतं काय, तर सगळ्याच गोष्टी अगदीच आपण म्हणू तशा तर होत नसतात ना. तर आपण इकडे आता दुसऱ्या बाजूला पाहतो की आता इकडे ही टीम म्हणजेच कमळीची टीम इथे आता उतरलेली असते. कमळीची टीम इथे मैदानात उतरल्यानंतर आता आपण पाहतो की आता इकडे Kamali निंगी अगदीच जोर धरून खेळण्याचा प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर इकडे आता जी Kamali आहे आणि निंगी एकमेकींना इथे बेस्ट लक देत असतात आणि Kamali निंगीने एकमेकींना बेस्ट लक दिल्याच्या नंतर आता इथे टीमला खेळण्याला सुरुवातसुद्धा झालेली असते.
त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की आता इकडे अनिकाचा जळफळाट होणार असतो, कारण अनिकाला तर असं वाटत असतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा ही टीम इथे बाहेर निघली पाहिजे, ही टीम जी आहे ना त्या टीमनी इथे जिंकलं नाही पाहिजे असं इथे ती बोलत असते. पण आता इकडे मात्र खूपच छान सुरुवात झालेली असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की आता इकडे लगेचच अनाऊन्समेंट होत असते, तेव्हा उद्याचा राऊंड हा उद्या होणार आहे. आजच्या ज्या टीम आहेत त्या खूपच छान पद्धतीने खेळल्यात आणि आजचं अनाऊन्सिंग इथे होत असतं. जी टीम इथे धुरळा टीम आहे ती सुद्धा फायनल राऊंडमध्ये पोहोचली आहे असं इकडे सांगण्यात येतं. आणि ह्या गोष्टी सांगण्यात आल्याबरोबर आता मात्र इकडे सगळ्यात जास्त आनंद इकडे Kamali निंगीला होत असतो. ती इथे विचार करत असते की ही किती छान आहे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या छान पद्धतीने झाल्यात त्यामुळे आनंद झालेलाच असतो. आता लगेचच एका ठिकाणी जातात आणि नाचायला सुरुवात करत असतात. आता नाचायला सुरुवात केल्यानंतर इकडे लगेचच धतान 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 म्हणूनच नाचत असतात. त्याचबरोबर आता Kamali आणि निंगी म्हणत असतात, ऋषी सरांना फोन करून सांगा ना की आपण फायनल राऊंडमध्ये जाऊन पोहोचलोत. आता तेव्हा साहेबा लगेचच ऋषीला कॉल करतो आणि ऋषीला कॉल केल्यानंतर तो सांगत असतो की आता सगळ्या मुली इथे फायनल राऊंडमध्ये जाऊन पोहोचल्या आहेत असं सांगितल्यानंतर इकडे लगेचच आता ऋषी अभिनंदन करत असतो. तो म्हणत असतो, मी तुम्हाला म्हटलं होतं तुम्ही फायनल राऊंडमध्ये नक्कीच जाऊन पोहोचाल आणि तुम्ही फायनल राऊंडमध्ये जाऊन पोहोचलात ही मात्र खूपच अभिमानाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आता इकडे तुम्हाला अजून प्रॅक्टिस करायची आहे आणि अजून प्रॅक्टिस करून तुम्हाला हा डाव जिंकायचाच आहे असं ऋषी इथे बोलत असतो. त्याचबरोबर आता चला तुम्ही आता बाकीची पुढची सुद्धा तयारी करा. आणि तेव्हाच इकडे निंगी म्हणत असते, हो सर, आज आम्हाला खूप जास्त आनंद झाला आहे. तेव्हा ऋषी म्हणतो, तुम्हाला माहिती आहे ना तर तुम्हाला ती ट्रॉफी तुम्हालाच जिंकायची आहे आणि ती ट्रॉफी आपल्याच कॉलेजमध्ये आली पाहिजे, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आहेत ना असं म्हटल्यानंतर आता इकडे Kamali आणि निंगी म्हणत असतात, हो सर, आम्हाला सगळ्यांना माहिती आणि आठवणसुद्धा आहे की ती ट्रॉफी इकडे आपल्याकडेच येणार आणि त्या ट्रॉफीचे हक्कदार आणि मानकरी हे आपणच असू असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. त्याचबरोबर ऋषी म्हणत असतो, हो ते तर अगदीच बरोबर आहे, काही जरी झालं तरीसुद्धा ट्रॉफी ही आपल्याकडेच आली पाहिजे असं म्हणून फोन ठेवला जातो. ते साहेबासुद्धा म्हणत असतो, हो ट्रॉफी तर आपल्याकडेच आली पाहिजे, काय बरोबर की नाही, चला चला ऋषी सर तुम्ही आराम करा, आम्ही फोन ठेवतो असं म्हणून फोन ठेवलेला असतो. आणि इथे आता एक साथीची ह्या इथे घोषणा करत असतात. आता इकडे हे सगळेजण खूप जास्त एन्जॉय करत असतात, खूप जास्त खुश असतात. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला अनिकाचा मात्र जळफळाट सुरू झालेला असतो. अनिका अगदीच जळफळाटत असते आणि तिने इकडे कामिनीला फोन करून ह्या गोष्टी सांगितलेल्या असतात. तेव्हा कामिनी म्हणते, असं कसं झालेलं आहे, त्या मुलीनं तर इकडे कसलीच प्रॅक्टिससुद्धा केली नव्हती आणि त्या मुलीने इकडे कसलीच प्रॅक्टिस केलेली नसल्याने सुद्धा ती इथे फायनल राऊंडपर्यंत जाऊन तरी कशी पोहोचली असं इथे आता ते बोलतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र आता लगेचच अनिका म्हणत असते, ते तर मला सुद्धा कळत नाही. तेव्हा कामिनी म्हणते, खरंच खूपच जास्त चिवट पोरी आहेत बघ त्या, आणि इथे प्रॅक्टिसला एवढा खोडा घातला, प्रॅक्टिस करूसुद्धा दिली नाही, तरीसुद्धा तरीसुद्धा इथे त्या फायनल राऊंडमध्ये जाऊन पोहोचल्या म्हणजे किती बघ ना, काय बोलायचं ह्या पोरींना. आता बघ, नाही नाही ग्रॅनी आजी तू तिकडे काय करतेस गं, मला तर असं वाटतंय त्या इकडे Kamali टिंबळीचं नरडं दाबावं आणि त्यांना मारून टाकावं. अगं अनिका काय बोलतेस तू हे, असं कोणी बोलतं का, असं इकडे आता रागिनी बोलत असते. नको मी असं करू, मला तर रागच येतोय. अगं गप्प बस जरा अनिका, किती आणि काय काय बोलणार आहेस तू, असं बोलू नये बाळा, असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता इकडे ग्रॅनी आजी तू पण तशीच आहेस, तू तिकडे जाऊन काय करतेस, तुला एक साधं काम सांगितलंय तर ते सुद्धा तुला धड करता आलं नाहीये, का अशी वागलेली आहेस तू, असं इथे ती बोलत असते. आता हे सगळं काही बोलल्यानंतर इकडे कामिनी म्हणत असते, अगं मी माझं कामच करायला आलेली आहे, हे बघ आत्ताच त्या कमळीच्या दारापाशी येऊन पोहोचलेली आहे आणि त्या दरवाजाला इथे कुलूप आहे, पण एकदा का आता बघ हे दरवाजा उघडला तर. तेव्हा आता अनिका म्हणत असते, राहू देत, तुझ्याच्याने काहीच नाही होणार आहे, तू काहीच नाही करू शकत आहे, मला तर असं वाटतंय की मीच तिकडे यावं आणि काय ते सोक्षमोक्ष लावावा. अगं अनिका काय हे, असं कोणी बोलतं का आणि असं कोणी करतं का, नाही बाळा असं नाही बोलायचं, असं नाही करायचं वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी इथे आता कामिनी बोलत असते. ठीक आहे चल, तू पण सारखीच आणि ही पण सारखीच, तुम्ही दोघी सारखीच आहात, तुम्ही ना माझ्या माझ्याशी काहीच बोलायचं नाही आहे आणि मी सुद्धा तुमच्याशी ते काहीच बोलणार नाही आहे, असं अनिका रागातच बोलते आणि फोन कट करत असते. तेव्हाच आता इकडे हे बघ मी तिच्या दाराशीच आहे, आता बघच अनिकाचा आता इथे माझा डाव कसा असणार आहे असं इथे ती बोलते. त्याचबरोबर आपण इकडे पाहतो की आता लगेचच कामिनी इथे सरूच्या दरवाजापाशी आलेली असते आणि सरूच्या दरवाजापाशी आल्यानंतर अजूनसुद्धा दाराला कुलूपच आहे ह्या गोष्टी इथे ती पाहते आणि दाराला कुलूप असल्या कारणाने आता कामिनी म्हणत असते, बाद झाला आता, किती वेळ हिची वाट पाहायची, कालपासून आपण हिची वाट पाहत आहोत, नाही वाट पाहायची, काही जरी झालं ना तरीसुद्धा पेटून द्या, लावा घराला आग लावा, राहू द्यात कुलूप असो किंवा काही असो, ओता रॉकेल ओता, केरोसिन ओता, जे काही करायचं आहे ना ते सगळं करा तुम्ही, पण आत्ताच्या आत्ता ह्या घराला आग लागलीच पाहिजे. घराला जर एकदा का आला आग लागली तर लगेचच आता इकडे ती इकडे येऊ शकते, म्हणजेच आता Kamali इकडे येऊ शकते असं इथे ती बोलत असते. आता लगेचच अनिकाने इथे तिच्या लोकांना सगळीकडे केरोसिन ओतायला सांगितलेलं असतं आणि केरोसिन ओतायला सांगितल्यानंतर आता लगेचच ती जी लोकं आहेत ती इकडे केरोसिन ओतत असतात आणि लगेचच केरोसिन ओतल्याबरोबर इकडे मात्र आता कामिनी तिचा डाव साधत असते. कामिनीने आता खूपच मोठा गोंधळ इथे घालून ठेवलेला असतो. इथे सरूच्या पूर्ण घराला तिने आग लावलेली असते आणि इथे सरूच्या पूर्ण घराला आग लावल्यानंतर आपण हे दृश्य पाहतो प्रेक्षकांनो, खूपच डेंजर असं हे दृश्य असतं. त्याचबरोबर इकडे मात्र ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने झालेल्या असतात की काही इथे विचारू नका, कारण आता इकडे पूर्ण सरूचं घर जे आहे ते अगीत होरपळत असतं आणि अगीत होरपळत असताना आपण इथे पाहतो की आता इकडे जी सरू आहे म्हणजेच जी गौरी आहे ती सुद्धा तिथेच असते आणि तेव्हा ती लगेचच हे सगळं केरोसिनचा वगैरे वास आल्यानंतर ती इकडे पाहते की आता तिच्या ज्या काही महत्त्वाच्या वस्तू वगैरे आहेत ती पटकन काढून घेते, कारण इथे तिला माहिती असतं की कामिनी तिथंपर्यंत येऊन पोहोचलेली आहे आणि कामिनी तिथंपर्यंत येऊन पोहोचलेली आहे ही गोष्ट तिला समजलेली असते आणि ही गोष्ट तिला समजल्यामुळेच ती लगेचच तिथून पळ काढत असते, कारण तिला माहिती असतं मला काही केलं तरीसुद्धा इथे वाचायचं आहे, मला काही केलं तरीसुद्धा इथे जगायचं आहे असा इथे ती विचार करत असते. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला कामिनीने हा डाव इथे साधलेला असतो. तर प्रेक्षकांनो, आता लगेचच सरूने तिथून पळ काढलेला असतो आणि सरूने तिथून पळ काढल्यानंतर मात्र ती वर्षाकडे निघालेली असते आणि वर्षाकडे जाऊन ती इथे पोहोचणार असते. त्याचबरोबर इकडे कामिनीला असं वाटत असतं आता हिचं घर पूर्ण जळालेलं आहे आणि हिचं घर पूर्ण जळाल्यानंतर ही कुठे राहणार आहे, हिला नक्कीच तिच्या लेकीला इकडे गावाकडे बोलावून घ्यावंच लागणार आहे असा इथे ती विचार करत असते. आणि त्याचबरोबर आता मी बघतेच ही कशी गावाकडे ती शहरामध्ये मुंबईमध्ये राहते आणि कशा पद्धतीने काय करते असा इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण इकडे पाहतो की आता इथे सरू धावत धावतच इकडे तिच्या मैत्रिणीच्या म्हणजेच की वर्षाच्या घरापर्यंत जाऊन पोहोचलेली असते आणि वर्षाच्या घरापर्यंत जाऊन पोहोचल्यानंतर इकडे मात्र ती वर्षाला आवाज देत असते, वर्षा दार उघड ना गं, वर्षा दार उघड ना गं, अगं वर्षे तू कुठे गेलेली आहेस असं म्हणून तिला आवाज देण्याचं काम करत असते. पण इकडे मात्र वर्षाने आत्तापर्यंत दरवाजा उघडलेला नसतो. कसा उघडणार प्रेक्षकांनो, कारण इथे आता दरवाजाला बाहेरूनच कुलूप असतं आणि दरवाजाला बाहेरून कुलूप असताना इथे तिला दरवाजा उघडता येत नसतो. तेव्हा इथे लगेचच आता सरू आहे त्याच ठिकाणी बसल्या जागीच रडत असते. ती म्हणत असते आता मी काय करू, कुठे जाऊ आणि त्याचबरोबर आता ही बया माझ्या मागे लागलेली आहे आणि ही माझ्या मागे लागली, ही मला काही केल्यास सोडणार नाही. अगं वर्षे, हिने माझं सगळं घर दार जाळून टाकलंय ग, आग लावली तिने माझ्या घराला, असं आता इथे ती बोलत असते आणि बोलल्यानंतर आहे त्याच ठिकाणी बसून रडण्याचं काम करत असते.